संत शब्दाचा अर्थ काय होतो माहिती का? संतुष्टम सततम वर्तते इति नाम संत. कायम स्वरूपी जे संतुष्ट असतात, थोडक्यात गुरुवर्य पाटणकर बाबा, लक्षात आलं का बोल? कायम स्वरूपी संतुष्ट असतात त्यांचं नाव संत. संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ आणि तुटली हळहळ त्रिगुणाची. हा, साधू कोण? देव सोडून ज्यांना दुसरे काही साधायचे नाही ते साधू. ऋषी कोण? नीट ऐका, ऋषी शब्दाची व्याख्या सांगतो. ऋषी शब्दाची नीट ऐका, इथं बसलेले ऐका, लाईव्हला जे ऐकते त्यांनी बी ऐका लक्ष देऊन. ऋषी शब्दाची व्याख्या तुम्ही म्हणणार अशी कुठंच ऐकली नव्हती, असली व्याख्या सांगतो. कशाची गुरुजी? कशाची? ऋषीची. तुम्ही म्हणणार अरे एवढे kirtan ऐकले पण हे वेगळीच व्याख्या राव, हे असली व्याख्या सांगतो. कशाची बोला की? ऋषी. ऋषी म्हणजे काही ती दाढी जटा वाढवली आणि डोंगरात जाऊन बसला आणि बोला ना गेला आणि लिहून द्यायला भजे करा, त्याला ऋषी म्हणायचं नाही. लक्षात यायला लागले का? लिहून द्यायला बोंड तळा, बोंड म्हणजे भजे, लक्षात आलं का नाही? हा, बोलतच नाही आणि संध्याकाळी सफरचंद हाणायला लागला आणि दिवसा उपास धरायला, त्याला ऋषी म्हणत नाही. तुम्हाला ऋषी शब्दाची आता ही महाराष्ट्रात गाजलेले आमच्या सगळ्यातले एक नंबरचे कीर्तनकार म्हणजे पुरुषोत्तम महाराज आहेत. लक्षात आलं का नाही? ते बी म्हणणार की यार ही ह्यानं वेगळं सांगितलं, हे ऐकलंच नव्हतं, असलं सांगतो तुम्हाला आता. हा, असलं सांगतो. हा, तुम्ही संतोष गुरुजी बिन रवी गुरुजी म्हणणार हे माझं उद्या kirtan आहे राव, पण हे असलं नव्हतं ऐकलं, असलं सांगतो आता. तुम्ही बी ऐकलं नसणार. हा, असलं सांगतो आता. ऐका, ताईट बसा, ताईट, ढिल्या अंगानं कळत नाही. कशाची व्याख्या ऐकायची? हा, मोकळ्या ना इथं घ्यायचं खाली. ऋषी शब्दाची कशाची व्याख्या? आवाज मोठ्याने गेला पाहिजे. कशाची व्याख्या? ऋषी शब्दाची. ऐका, ताईट बसा, ढिल्या अंगानं कळत नाही, नीट बसा, बेटा बेटा सावधान. ऐका आता, बघा आता, हे बघा, हे बघा आता ऐका, कशाची व्याख्या रघुनंदन महाराज? कशाची? ऋषीची. हे बघा, ऐका आता, हे बघा आपा, ऐका आता, कशाची? ऐक रे विकास, कशाची? हा, ऋषीची. हा ऐका, हे बघा, ताईट बसा. अमोल, ऋषीची व्याख्या. अहो काय पुरुषोत्तम महाराज तर टाळ्याच्या अरे हे भारी राव असं म्हणणार ती बी. आता बघा तुम्ही, हा बघा आता, ऐका, हे बघा, ऐका आता, हे बघा, कशाची व्याख्या? हा ऐका आता, ताईट बसा, हे बघा, तुम्ही टाळ्या वाजवणार, असली व्याख्या सांगतो. कायम स्वरूपी जे संसारावर रुसले त्यांचं नाव ऋषी. कसं वाटायला लागले? कसं वाटायले? असलंय ते. म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा,
म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा.
हा विखार पांढरा, सर्प हा विखार पांढरा,
सर्प हा विकार पांघरा, सर्प हा विकार पांघरा.
तुझशी अंतराय रे दातारा, तुझशी अंतराय दातारा,
ए तुझशी अंतराय दातारा, तुझशी अंतराय दातारा.
याची दावेदारा निमित्त, याची दावेदारा निमित्त, म्हणून रुसलो संसारा,
म्हणून
रुसलो संसारा, रुसलो संसारा, संसारा.
म्हणून म्हणून रुसलो
म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा.
बर, कशी वाटायली व्याख्या? संसारावर जे रुसले त्यांचं नाव ऋषी. कळालं का नाही? साधू संत ऋषी मुनी मौनात मुच्यते इति नाम मुनी. आणि ह्यांची सेवा जगातली एक नंबरची. त्याच सेवेचे बिल निघणार, दुसरी बिल निघत नाही. म्हणून संत सेवेला एवढी किंमत असल्यामुळे आणि प्राधान्य असल्यामुळे तुकोबारायांनी संत सेवा अतिशय महत्वाची असल्यामुळे जाणीवपूर्वक शब्द वापरले शेवटच्या चरणात.
तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
वा तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, उत्तम उत्तम.
संत हेची देवा उत्तम. वा, तुकोबाराय शेवटच्या चरणात म्हणतात काय? तुका म्हणे संत सेवा. कोणती सेवा? कोणती सेवा? संत सेवा हेची देवा उत्तम. म्हणजे संत सेवा चकार लावून भाषा आहे कशी? हेची देवा उत्तम, हीच सेवा देवाला आवडते, दुसरी सेवा देवाला आवडत नाही. ही जी चालू सेवा आहे ही सेवा देवाला मनातून आवडते. महाराज, असली सेवा करणं असली सेवा आहे महाराज, त्या सेवेला तोड नाही, असली संत सेवा आहे. हा, जर कुणी या सेवेला टाळाटाळ केली, कोणत्या सेवेला?
संत सेवेला तर प्रमाण सांगितल्यावर जड जाईन, पण सांगतो तरी बी तुकोबरायचं प्रमाण आहे. बोगस निघल्यावर मग मला बोलायचं. तुकोबाराय काय म्हणतात बघा, संत सेवेशी अंग चोरी, दृष्टी न पडो तयावरी, आयशी याची व्याली रांड आणि जळो जळो तिचे तोंड. कळायला लागलंय का? त्याच्यामुळं बाबा सेवा कुणाची महत्वाची? संताची. त्या बाका हा माणसाने मोसम धरलाय आता, लक्ष द्यायला लागलंय का नाही? संताची सेवा अशी माणसं असाय पाहिजेत कीर्तनाला. हो, बरोबर आहे का नाही महाराज? अशी अर्ध्या बटाट्या सारखी तर बघायला टका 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 टका. इकडे लक्ष द्या. आणि नाही तरी प्रसिद्ध उदाहरण आहे, आपण ज्यांच्या दारात उभे त्यांचं चोखोबरायचं, चोखोबरायच्या घरचं बाळंतपणासारखं कार्य प्रसिद्ध उदाहरण आहे. देवानं केलं का नाही केलं बोला? हो केलं का नाही केलं का बोला? हा, चोखोबराय दिंडीत चालले आणि दिंडीत चालल्याच्या नंतर पत्नीनं सांगितलं, मालक पंढरपूरला जा, पण बाळंतपण जवळ आले. अहो जगाचा मालक स्वतः, इतिहास सगळ्याला माहिती, कथा सांगायची गरज नाही. स्वतः जगाच्या मालकानं महाराज देवाला बातमी कळेल, चोखोबरा दिंडी चालेल आणि बाळंतपण जवळ, आणि बहिणीला निरोप द्यायचा विसरून गेले. काय करावं महाराज? आता देवानं खऱ्या अर्थानं गरुडाला बोललं, गरुडा इकडे. म्हणले का माझा एक भक्त चोखोबा आणि त्यांच्या पत्नीचे बाळंतपण करायचे, तुला जावं लागते. गरुड म्हणला, देवा ही बाया माणसाचे काम आहेत, तुम्ही काय करा रुक्मिणीला पाठवून द्या. कुणाला पाठवून द्या? रुक्मिणीला. देव म्हणले रुक्मिणी जाईन का? बघा म्हणला जमलं जमलं. अनभर बोलून गेला गरुड. आई साहेब चला तुम्हाला देवानं बोलिले. रुक्मिणी म्हणली माय देवानं बोलले, थांब मला मेकअप करू दे. गरुड म्हणला मेकअप नाही, दारात पिकअप आलाय, चल लवकर, बस बस. आणि मग रुक्मिणीने हात जोडले, देवा मला बोलिलं का? म्हणले हो. काय काम? माझा एक भक्त चोखोबा आणि त्यांच्या पत्नीचं बाळंतपण करायचे. हात जोडले आणि सांगितलं, मालक असल्या कामासाठी मी तुमच्यासोबत लग्न केलेलं नाही. गबसले ते. देव जरी असलं तरी काही चालतंय का? हा काय काही काही माणसं बायांनी एवढे जर आंबट केलेत महाराज, एवढे आंबट केलेत, कसला बी जोक सांगा असे बघत आहेत. हसू प्रकारच पळून गेलाय त्यांच्या चेहऱ्यावरचा, एवढी आंबट झालेत महाराज, लईच आंबट झालेत. आता मला बायको ना एक, त्याच्यामुळे मला माहिती, लक्षात आलं का नाही? हा लय ताप आहे हो जीवाला, का साधा ताप आहे का काय? लय ताप आहे ना महाराज. ही का सोपं वाटायला लागलंय का तुम्हाला? अहो आमच्या सासऱ्याच्या इथं कार्यक्रम, बायको म्हणली जायचं, म्हणलं चल. पिशव्या भरल्या, बाहेर दारात उभा राहिलो, बायकोनं बॅगा खालटुल्या आणि म्हणली ह्या बघा ते माझ्या बापाचं घर आहे, तिथं भांडणं केलेले मला जमणार नाहीत, ते माझ्या बापाचं आहे. म्हणलं ते तुझ्या बापाचं, हे का पांडवाचं कुरुक्षेत्र आहे का काय रोजच भांडणं करायला लागलीस म्हणलं इथं. म्हणजे तिथं काही बी जमतंय, तिथं जमत नाही. देवानं बायाची बुद्धीच कशी बनवली असेल देव जाणे महाराज. आपल्या घराकडे जरी आपला म्हणजे मोकळा मंगळवार आहे, आपल्याकडे कुणी आलं गाडी आहे का गाडी, हो जा घेऊन, हा बैल ने जा.
बर, बाईचं असे आपल्या घराकडे जरी माणूस वळला ना तरी बाई ओळखीती, तर बघा तुम्हाला गाडी मागत आहे बघा, कसं जे डोकं चलत आहे आणि कसं नाही. लय डोकं चालणार महाराज, नंबर एक डोकं चालणार बायाचं. कसं चलत आहे कसं देव जाणे महाराज, लक्षात ठेवा. हे असलंय महाराज, देव जरी असला तरी कुणाचं काही चलतंय का बोला? हो चलतंय का? काय काही चलत नाही. देवानं अर्धा तास ग बसले. रुक्मिणी म्हणे देवा समजा मी नाही गेले तर तुम्ही काय करता? देवानं सांगितलं येडीस मी जाईन. आणि स्वतः जगाच्या मालकानं लुगडं घातलं, नाकात नथ घातली, कपाळ भरून कुंकू लावलं आणि जाऊन दारावर थाप टाकली.
वहिनी उघडा दार मारी, वहिनी उघडा दार मारी,
ए वहिनी उघडा दारे हाका मारी, वहिनी उघडा दारे मारी.
चोखोबाची बहीण,
झाला शारंग धर
चोखोबाची बहीण झाला शारंगधरे.
चोखोबाची बहीण, झाला शारंग धर,
ए चोखोबाची बहीण झाला शारंगधरे.
वहिनी उघडा दार मारी,
वहिनी उघडा दार हका
वहिनी उघडा दारे हाका मारी, हाका मारी
हका मा हा हा, क्या बात आहे, वा.
मारी.
सुन मारली तशी चाल लावा लागती त्याला. हा, अशी थाक मारली असेल ना वहिनी, अशीच ना कशी मारली असेल का वहिनी दार उघडतेस का गो, प्लीज उघड ना, किती वेळ झाला उभी, अगं उघड ना प्लीज वहिनी, अशी मारली असेल का? हा कशी मारली असेल का सांगा. मला एक अजून एक सांगायचंय, इथे एवढे बी माणसं आहेत आमच्या अमोलदादाच्या जिव्हाळा चॅनलवर सगळे अनेक जण लाईव्ह मधून बी बघतेत. तुम्हा महिलांना माझी एक विनंती, मी तुमच्या मुलासारखा आहे, तुम्ही तिकडं मुंबईला राहा, पुण्याला राहा, चिखलीला राहा, बुलढाण्याला राहा, कुठं बी राहा, पण गावाकडं आल्यावर गावाकडले माणसं जसे बोलते तसे बोलत जा. लईच आकार आणतात ना महाराज, लईच काय का सांगावं तुम्हाला. 4-6 महिन्यात पुण्याला राहत्या लेकरं सांभाळायला, ट्युशन लावलेलं असते त्यांना आणि त्यांना भाकरी घालायला मेसचं पचत नाही म्हणून तिथं बाया नेऊन ठेवल्या. आणि मग इकडं गावाकडे यावं आल्यावर अशा आकार आणतात, अगा माय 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 माय. चिखलीलाच असतात बरं का, लई लांबी नसतात, राहायला कुठं चिखलीला. आणि मग गावाकडे यावं आता बसतानीच म्हाताऱ्या बाईपशी बसणार, म्हातारी बाई बघून बसणार आणि तिला गप्पा हाणणार, आमचे ते नाव, आमच्या त्यांचं नाव, आमचे ते, अगं तुमचे ते त्या म्हातारीनं भोंगळे बघितले, तिला कशाला सांगायला लागलीस तू आमचे ते, आमचे ते. तू ह्या नवऱ्याचं बाळातपणच त्या म्हातारीने केलेलं आहे. आणि आमचे ते ना आमचे हे ना, तुमचे ते गावाची कुपाटी लावून चिखलीला गेले, तुला काय माहिती? हे ना एका बी दुकानदाराची उधारी दिलेली नाही, तुला नाही माहिती, तू गबस ग, कशाला आकार आणायला लागलीस?
पाणी द्या, टाळी कशाला, पाणी द्या कशाला, हाकार कशाला. आपल्याला जसं येतंय तसं बोलावं, बरोबर आहे की नाही? आता माझा ढंग आहे, आता आम्ही सगळीकडे फिरतो, पण मी माझा ढंग सोडला का? आपला हा असा ढंग आहे, मराठवाडी गावठी ढंगातलं आपलं कीर्तन आहे, तसंच असते, बदल काहीच करायचा नाही. कशाला बदल करता सांगा? अशी फवारणी केली म्हणजे किडे मरत येत, लक्षात आलं का नाही? पण काही ठिकाणीच किडे मरत येत, काही ठिकाणी फवाऱ्यातून किडे येत, लय अवघड होऊन जात. इकडे लक्ष द्या, कुठवर आले लक्षात आहे का? वहिनी दार उघडा, इथून आलत. हा, अहो स्वतः जगाच्या मालकानं चोखोबराच्या घरचं बाळंतपणासारखं कार्य केलं, प्रसिद्ध उदाहरण आहे का? एकच तुका म्हणे संत सेवान हेची देवा उत्तम. देवाला दुसरी सेवा आवडत नाही. देव कशाचा भुकेला आहे? संत सेवेचा. आपला मुद्दा संत सेवा आहे. देव कशाचा भुकेला गुरुजी? संत सेवा. संत सेवा सोडली तर देवाला दुसरं काहीच आवडत नाही. देव दुसऱ्या सेवेला मोजीत बी नाही, मापीत बी नाही. त्यांच्या नजरेत फक्त संतांची सेवा ज्यांनी ज्यांनी केली, देव म्हणतोय मला श्या द्या, पण संताला जमणार नाही. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, सहा तो गोविंदा नाही त्याची. नीट ऐका, या तोंडानं आपल्याला कुणाला एखाद्या महाराजाला एखाद्या वाजविणार गाणाराला चांगलं म्हणता आलं तर म्हणायचं, नाही तर या तोंडानं आयुष्यात वाईट कुणाला म्हणायचं नाही. ह्याला वाईट म्हणायचं सांगा बरं महाराज, काय करायचं? वाईट वाईट म्हणायचं नाही महाराज. देवाला सहन होत नाही, बाकीच्याच जाऊ द्या, कुणाला सहन होत नाही? देवाला सहन होत नाही महाराज. हा, देव त्याचा बरोबर काटा काढणार. फक्त एकच आहे, त्याच्याजवळ दम आहे. त्याच्याजवळ काय आहे? दम. देव दमदार आहे, लय दमदारून काम करणार महाराज, पण काम करणार ही ध्यानात ठेवा. कळायला लागले का नाही? हा, आणि चांगलं काम केला त्याची दखल देव घेणार. दखल 100 लो. अहो तुम्ही इथं कुणालाच न सांगता तुम्ही 1000-2000ची पावती फाडून जा, तुम्ही कुणालाच सांगू नका, उलट देव तुमची दखल घेणार. हा, ध्यानात ठेवा, देव तुमची दखल घेत असतो. उलट तर ज्ञानोबारायांनी सांगितले, दिलेलं सांगायचं नसते कुणाला, दिलेलं कुणाला सांगायचं नसते, गुप्त असं ठेवावं लागतंय ती. हा, ज्ञानोबराची ओवी आहे, नाना कृषी वळू आपुले पांघू रवी पेरिले, तैसी झाकी निपजले दान पुण्य. केलेलं झाकावं लागतंय. पॉवरफुल औषधाच्या बाटलीला डबल बुचन असतंय, बुचन काढल्यावर औषध राहते पण पॉवर राहत नाही, ध्यानात ठेवा. लक्षात यायला लागलंय का नाही? हा, त्याच्यामुळं केलेलं सांगायचं नसतं महाराज, पुण्य केलेलं सांगायचं नसतं. माझ्या मुद्द्याकडे लक्ष द्या. आपला मुद्दा संत सेवा. आपला मुद्दा कोणती सेवा?
संत सेवा. आणि विनोद म्हणून नाही महाराज, महाराजांची जी आता मला विनाकारण कौतुक बी करताय, आम्हा दोघाला ती जमलंच नाही आयुष्यात. कुणाला लोणी लावायचं आम्हा दोघाला जमलंच नाही महाराज, कधीच नाही जमलं. पण वस्तुस्थिती आहे ती मांडतो, वस्तुस्थिती आहे. महाराजांच्या सेवेची दखल जगाचा मालक घेणार आहे, हे सगळं लक्षात ठेवा. देव घेणार आहे, कुणी घेऊ नाही तर नाही घेऊ, पण देव या सेवेची दखल घेणार आहे. असली सेवा आहे महाराज. रात्रंदिवस गाडीतून प्रवास करणं सोपं वाटायला लागलं का तुम्हाला? हा, कोण वाचवीत असतो महाराज? देव वाचवणार आहे आम्हाला. कोण वाचवणार? अहो, 2 दिवस जर प्रवास केला आमच्या संग एखादा आला तर तिसऱ्या दिवशी त्याला ताप येते, ऍडमिटच करावं लागतंय, ती एवढं बेजार होतंय. आम्ही रात्रंदिवस फिरतो ना महाराज, याच्या पाठीमागं ज्ञानोबाराय तुकोबारायांचे आशीर्वाद आहेत, कृपा आहे म्हणून फिरतो. आणि आपल्या लोकांना काय बोलायला काही लागत नाही महाराज. आपल्या लोकांना, आपले लोक उठले की बोल, हे याला काय येतं, तुला काय येतं, का बसू का, तुला काय येते, ह्याला काय येतं. त्या बघा ध्यानात ठेवा, आयुष्यात कुणाला नाव ठेवायचे नाही. एक सगळ्यात महत्त्वाचं करायचं, नाव ठेवायचं नाही. आणि पुरुषोत्तम महाराजाच्या बाबतीत महाराष्ट्रातल्या सगळ्या कीर्तनकाराला, गायक वादक महाराज मंडळीला सगळ्याला एकच सांगतो, पुरुषोत्तम महाराज कुणाकडचं नाव घेणार नाहीत, कुणाकडे बघणार नाहीत, कुणाला बोलणार नाहीत. याचा अर्थ त्यांच्या मनात अहंकार आहे असं नाही. त्यांचे एवढं मोकळं मन महाराष्ट्रात कोण्याच महाराजाचं नाही महाराज. हा, तुम्ही मी स्वतः सांगतो, ती कुणाचं नाव घेणार नाहीत पण महाग कुचणार नाहीत, ही ध्यानात ठेवा. हा, आपल्या अवलादी बाबा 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 तोंडावा अशी गोड बोलणार आणि मागे गेले दलिंदर आहेस तू का, तुला काही लाज बीज आहे का नाही? सगळ्यात महत्वाचं हे सांभाळलंय पुरुषोत्तम महाराजांनी. खरंय का नाही रवी गुरुजी सांगा, खरंय का नाही? हो तुम्ही सोबत काय काहीच नाही, कधीच नाही महाराज, कुणाचं घेणं नाही देणं नाही, काही नाही, कशाचंच घेणं देणं नाही. आपने आपने मस्ती में, आपल्या मस्तीत जगलं पाहिजे महाराज, तेच खरं असतंय महाराज. आपल्या आपल्या मस्तीत जगायचं असतं, काय होय दुसरं काय असतंय? हा, काय घेणं देणं, हॅलो माझं येणं होत नाही, पण त्याचं ऐकूनच घेत नाही, कट करून टाकायचं आणि झोपायचं, काही घेणं देणं नाही, पुढच्याच काही नाही. आता लोक लय लांब आहेत, मला धोका दोन चारदा काय सांगावा, पण काहीतरी अडचण असती, बरोबर आहे का नाही? काहीतरी, पण स्वतःच्या मस्तीत जगणारं व्यक्तिमत्व आहे, लक्षात ठेवा. मी का सांगतोय, आणि लोक काय आता महाराज आम्ही रात्रंदिवस धावपळ करतो, मरमर करतो, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं एक आहे, माणसाच्या जवळ गेल्याशिवाय स्वभाव कळत नसतो. बाह्य रंगावरून कधीच बिलं काढायचे नाही, त्याच्या जवळ गेल्याशिवाय बिलं निघत नसते, ती ओरिजिनल आहे का डुप्लिकेट हे कळत नसते. कळायला लागलंय का नाही? आमच्या जवळ बी येत नाहीत आणि काहीच नाहीत, मागच विनाकारण नाव ठेवते. बरं, आम्हाला नाव ठेवणाराने हा बी विचार केला पाहिजे की आपली किती लायकी आहे, आपण किती लायकीचे आहेत. आम्हाला नाव ठेवणाराने हे बघितलं पाहिजे आपण कधी पंढरपूरची वारी केली का, आपल्याला अभंगाचं चिंतन मांडता येतं का? आपण आयुष्यभर प्रत्येक कीर्तनात राजकारणी लोकांचेच पाये चाटलेले आहेत, आपल्याला बाकी काही येतंय का, ह्याचा बी आपण विचार केला पाहिजे ना.
उठलं की बोलायचं, उठलं की बोलायचं, कुणी बी उठायचं की बोलायचं, ही पद्धत नाही. काय केलंय हे बघण्यासाठी इथं येऊन बघायचं. कळायला लागलंय का बोलणं माझं? हा मुद्दा कोणता आहे? मुद्दा एवढाच आहे की देवाला संताची सेवा मनातून आवडते. कुणाची सेवा आवडती? संताची सेवा. आणि देव स्वतः करतो, देव स्वतः त्यांची सेवा करतो, हे ध्यानात ठेवा. देव 100% सेवा करतो. मुद्दा एकच आहे. मग देव जर संताची सेवा करत असेल तर तुकोबाराय म्हणतात आम्हाला बी दुसरं करायचं नाही, आमचं जे असेल ती संत, आमचा हे संत, आमचा तो संत पहिल्या चरणात.
संता ठाई, हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई,
येतो एक
हे
हा
तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई,
जय हो,
हे तो एक संता ठाई,
जय हो.
लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता
दास म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे. वा एकदा.